हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग. आता सकाळचं दहा वाजलेलं आहे आणि आज आहे संकष्टी. संकष्टी चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आता आपलं काम स्वयंपाक झालेला आहे आणि मी भाकरी करून उठल्यावर ताई भाजी आमटी भात सगळं आवरलेलं आहे आणि बाहेरचं काम पण आवरायचं आहे आणि इकडं अजून पूजा पण करायचं आहे, फरशी पण पुसायचं आहे. मग आज संकष्टी आहे, गणपतीची पूजा पण करायची आहे. रोजच करतोय, आज जरा वेळ झालेला आहे. ताई झाला स्वयंपाक?
आवरलं बघा.
आज भाजी काय काय केलेलं आहे?
आज मोड्याची सुकी भाजी, कोल्हे वाटाण्याची आमटी, ज्वारीची भाकरी, भात.
हां हां आणि भात. चला स्वयंपाक आवरलाय बघा, इकडे सगळं करून ठेवलेलं आहे ताई.
आवरलं बघा.
आणि इकडं आत मी फरशी पण पुसणार आहे आणि पूजा पण करायचं आहे. आपलं आज तुम्हाला मी आपलं वरणा कसा आलेला आहे चला दाखवतो. मी आता परवा मेथी काढताना तुम्हाला दाखवलेलंच आहे. आणि आता किती दिवस झालं, दोन तीन दिवस तर झालं. वरण्याचे वेल आहे आणि त्यांना लागलेला आहे. हे वरणा लागलंय का फुलं सुटले, ते गोंडे आले, काय आलंय ते कमेंटमध्ये सांगा. काय गोंड्या? हां गोंड्या आलेला आहे म्हणून ताई सांगा लागल्या. तर बघा वरणा, बघा आपलं मस्त वरणाचे शेत. किती दिवसात?
आता चार दिवसात वरणा लागतोय.
बर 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 आता एक आठवड्यात ह्या वरणा लागतंय म्हणून ताई सांगा लागल्यात. हे लावून झालं दीड महिना, पूर्ण दोन महिना काय झालेलं नाही आहे, दीड महिना झालाय आणि दीड महिन्यात एवढं आलेलं आहे. आणि आपलं पुढच्या महिन्यात वरणा येत आहे, संक्रांतीला वरणा येत आहे असं असं ह्याच्यानं लावलेलं आहे. येतंय ते रस संक्रांतीला येतंय. मला दोडकाचा वेल बघा कसं वाळलेलं आहे. खरं दोडका लागायचं काय थांबलेलं नाही, दोडका मस्त लागा लागल्यात. आणि असं मोठं मोठं सोडलेलं आहे बी काढायला, ते तेच बी काढून आणि परत कुठं तर लावायला येतंय म्हणून. आणि आपलं कुत्र्याचं पिल्लू बघा या लागल्यात मागं, मी फिरायला लागले तिकडे इकडे व्हिडिओ करत म्हणून बाकी माझ्या पाठीमागं या लागले. आणि अजून इकडं फुलं पण काढलेलं नाही आहे. फुलं बघा केवढं झालेलं आहेत. गणपतीला आवडते लाल फुलं, मस्त लाल फुलं झालेलं आहेत. आता आतलं सगळं आवरलंय, मी पूजा करतो. बाहेरचं ताई धुणं भांडी हे सगळं त्यांनी आवरतात, फरशी त्यांना पुसतो, पूजा त्यांना करतो. आणि आपलं दिवसभर काय चाललंय चला व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करतो. आणि इकडे मी पूजा करायला बसलेलं आहे. फरशी पुसून घेतलं, मग इकडं इकडं भ पाणी भरून घेतलेलं होतं, त्यामधलं एक तांबे पाणी घेतलेलं आहे. आणि इकडं फरशी सगळं पुसून घेतलं. म्हणजे इकडं देवावरच्या कट्ट्यावर ठेवलेलं ते एक कट्टा बांधलेला होता मी छोटासा, त्या कट्ट्यावर एक फरशी ठेवलेलं आहे, ते पण स्वच्छ सुन पुसून घेतलं. आणि इकडं लक्ष्मीची फोटो आहे, त्या पण सु पुसून घेतलं पाण्यानं, मग हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. आणि इकडं बाळूमामाचा फोटो एक आहे, त्यांचा फोटो पण धुवून घेतला, हळदी कुंकू लावून घेते.
आणि इकडं गणपतीची मूर्ती पण आहे. गणपतीची मूर्ती आहे चांदीचं आणि ते पण इकडं स्वच्छ धुवून घ्यायला लागलो आहे. आणि इकडं नवीन ब्रश घेतलेला आहे आणि पितांबर होतं, मग ते डब्यात भरून ठेवलेलं आहे. नवीन ब्रशनं ते स्वच्छ धुवून घ्यायला लागलो आहे बघा. रोजचं पूजा सकाळी लवकरच करतो. आंघोळ झाल्याबरोबर पूजा करून घेतो. मी येत नाही तर ताई. आज संकष्टी आहे, जरा नंतर करूया म्हणून आज वेळानं करायला लागलो. वेळ म्हणजे आता वाजले अकरा वाजलेला आहे, जास्त वेळ काय झालेला नाही आहे. आणि इकडं सर्व पूजा म्हणजे सगळं स्वच्छ धुवून घेतलं, हळदी कुंकू लावून दे घेतलेलं आहे सगळे देवांचा फोटो आणि गणपतीची मूर्तीला. इकडे मी हराट्या पण बांधून ठेवलेलं होतं सकाळीच. आणि फुलं पण बघा मस्त लाल फुलं काढलेलं आहे. पूजा करताना कसं दिवा लावून ठेवायचं मग पूजा करायचं असते. मी पूजा करताना तसंच करतो, सगळं झाल्यानंतर दिवा लावत नाही आहे. अजून इकडं म्हणजे फुलं गण घालायचं होतं, हळदी कुंकू पण लावून ठेवलेलं होतं. इकडं सर्व फुलं घातलेलं आहे. आणि इकडे एक छोटासा रांगोळी काढतो. इकडं रांगोळी काढायचं साचा होतं माझ्याकडं, त्याच्यानंच काढायला लागलो. आणि रांगोळी डब्यामध्ये संपलेलं होतं, भरून ठेवायचं आहे. आहे तेवढंच होतं ते तेवढंच घातलं. आणि मस्त इकडं मोरचं चित्र काढलेलं आहे साच्यावर बघा. आणि पूजा पूर्ण झालेलं आहे. आणि हे झाल्यानंतर इकडं आरती करायला लागलो. मी रोज आरती करताना काय करतो, मोबाईलमधल्या आरती लावून ठेवतो, मगच घंटी वाजवतो. आज मी कसं मोबाईल म्हणजे बाबा पण गेल्यात तिकडं आणि बाहेर गेल्यात, म्हणजे शेळ्यासनी घेऊन गेलेलं आहेत. मग व्हिडिओ करत होतो माझ्या मोबाईलवर, तसंच मी घंटी करून घेतलेलं आहे. आता पूजा पूर्ण झाले आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
पूजा झालेली आहे पूर्ण, गणपतीची पूजा झाली, सर्व पूजा झालेला आहे. आणि पूजा कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. बघा इकडं आपल्या बाप्पाचं पूजा झालेलं आहे.